पेंटचा रंग
हाय सगळ्यांना. तर बघा
ही एक म्हणताय का?
काय म्हणलं, आता आल्यात रेश्माताई, कुणाचा बड्डे आणि बारसं एकत्रच आहे वाटतं, म्हणून आल्या
कधी कधी करता मोर असलं तर ते खालचं चार दिसत
मोरच आहेत
ड्रेस न्यायला.
मग ती एक वरचा
दोन्ही पण.
मग काढते बघा एक व्हिडिओ म्हणलं.
एक आणि पिवळा एक. कसं तब्येत लय नाही ना पोरांची.
पुन्हा मापात येते.
बसेल ना?
हा.
हां,
दोन्ही मुलंच आहेत का मुलगा मुलगी?
मुलंच आहेत दोन्ही पण.
जुळी मुलं झालेत वाटतं त्यांना.
हा, दिराच्या पोर आहेत. आता ही पॅन्ट पण ह्याच्यात आहे हे मग.
शर्ट बघ.
मग दोघाला एकसारखीच नाही की जुळी आहेत म्हणल्यावर.
मग मला तर वाटतं मग घेतलंच नाही हो माझ्या
हां,
बरं, ही दोन्ही हा सेम सेम होते.
मनात. हां, जाऊ दे. ती पिवळा झाला असता ह्यात सेम सेम ही दोन्ही झाली. कलर बी मस्त आहे.
नाही, ह्याचं पण लांबच आहे की.
हां,
बघ बरं आता काढून.
पण तो प्लेन आहे ना,
हो, ते
त्याच्यावर थोडी डिझाईन आहे.
ही नुसती डॉटेडची डिझाईन आहे ह्याच्यावर.
थांब, इकडं मी काढते.
ते दाखवा असंच. हाफ बाहेर आहेत ना ह्याच्या.
हां, हाफ बाहीच आहे.
बसते ना व्यवस्थित.
हां,
तर मला काय
कसं आता लगेच
एक वर्षाचा आहे म्हणले.
येतात का पोरं?
नाही घालणार, पण एक 2 महिन्यात तरी आली आली पाहिजेत.
हो का, हाफ पॅन्ट पण हाफच आहे.
हा, सर 2 वर्षापर्यंत येते ती. हो का, पूर्ण 2 वर्षाची हाफ मस्त आहे ती.
हां, आता उन्हाळ्याचं घालायला पण चांगले आहेत ना फुल पॅन्टपेक्षा.
गरम व्हायला पण काही नाही. हे बाहेर काढू का?
हे एक घेतलाय आणि ब्लॅक कलर एक घेतलाय बघा त्यातनं. काय एक वेगळा एक वेगळा घेण्यापेक्षा दोन्ही जुळे आहेत म्हणल्यावर हां घातल्यावर पण छान दिसलं पाहिजे.
लय गडबडीत सेम जुळीत. हा.
हेच झाला म्हणायचं बहिणीला पण. हा,
बघा हे ब्लॅक कलरचं आहे आणि अशी ग्रे कलरची पॅन्ट आहे त्याला.
त्याची ती ही बेल्ट
त्याच्यावरचा बेल्ट ग
ह्याचा बेल्ट हे पण आहे ह्याच्यात आहे.
हाय त्याला बेल्ट.
बेल्ट पण मस्त आलेत.
किती मस्त दिसते. किती ही वेगळी वेगळी झाली असते. ही होती का ही होती दोन्ही वेगळी, पण तिला मोठाली झाली हो.
नाही, ही वेगवेगळी ती. ही होती दोन वेगळीच आहे. हा?
तिला मोठाली होती.
पण कसं झालं असतं, मोठाली का होईना, पण लगेच कोण घालणार आहे का ही शर्ट?
हे पण छान होता.
लगेच फाटत नाहीत ना कपडे, फाटणार नाहीत.
नाहीत पटत. हां, मग ती नाही, मग ती जोडीने तर ती एक आणि पलीकडे एक सारखीच पाहिजे.
ह्याचा कपडा पण छान आहे असा. ते कॉटनची काय सगळीच आणतात तशी, हे असं वेगळं 3-4 मध्ये पॅन्ट ही.
मग हीच नाही, ही एक आणि तू एक कलर नाही.
चालतंय. ही पॅन्ट पण किती दिवस बसून त्या बसणार
हां,
हां, आणि कमरत पण असे.
नाहीत लय दिवस. ही द्या दोन मोठी आहे.
ती वेगळा आहे का ग तो?
हां, तो वेगळा आहे.
नाही, ते हे वेगळाच
हे का हे दोन सेम आहेत, ते
हां, मग
आहे
वेगळा आहे.
हे दोन दे.
हे दोन घेतलेत बघा आता. ते दोन पण काढले होते, पण ते आता कॉटनची. आ काय करते
बघा चिऊ काय करतीया, पाण्यात हात घालतीया.
घालून घेऊन येतो. पुळ पुळ तिला बघ जा.
बघा, हे दोन काढलेत, छान आहेत दोन्ही.
जुळीत ना, त्याच्यामुळे हे व्यवस्थित वाटतात का बघा.
मस्त असा कोट आहे, आतमध्ये टी शर्ट आहेत, अटॅचच आहे कोट त्याला.
हाय ना, ते पण छान होती, पण ती तिची चड्ड्याच परत ना आल्या नसत्या.
हां, पॅन्टी आली नसतं त्या परत असं कमरत टाईट होत्यात ना, त्याची इलॅस्टिक जास्त टाईट असते.
हा, पॅन्टी कमर टाईट होत्या त्या, म्हणून मग हे कसं व्हायचं हाय तर घेतल्या सरशी कमीत कमी पोरांनी 2-4 महिने तरी घातली पाहिजेत ना पोरांनी.
तुझं पण बरोबर आहे, रेशमा पण बरोबर आहे बाबा.
हाय का नाही मामी? <laughs>
ती लई पुढचा विचार करते, लगे लगेच काय करत.
कल नाही हो, आपण एवढ्या महागायची न्यायचो आणि ती पडून राहायची ना घरात.
हा, बरोबर आहे की.
कमीत कमी चुलतीन नेलं म्हणल्यावर घातली तरी पाहिजे.
<laughs> मग काय तर.
असू द्या.
इथंच आहे तो त्या.
आरती मामी
इथंच आहे.
आ?
ऐका नाही चिऊ.
बरं बरं, असू द्या.
बरं, आले, जा जा, आले येते.
आता कशी वाटली ही कपडे सांगा छानपैकी अशी. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.